हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. तर कालच आले मी मम्मीकडे, आज आहे यात्रा. तर मला बनवायचं आहे मटण. मला म्हणजे मी आणि मम्मी बनवणार आहे. प्रत्येकाच्या घरी यात्रा असते म्हणजे मटण असतं, त्याच्यामुळं स्वतःची स्वतःलाच बनवायला लागतं. मला मटण शिजायला टाकायचं. तर हे आहेत मसाले, मी तुम्हाला दाखवते मसाले काय काय घेतलेत मी. तर प्लीज व्हिडिओ कंटिन्यू करा. इथं धने पावडर आहे, याच्यामध्ये सर्व मसाले मिक्स बारीक केलेत. घरी बनवलेले धने पावडर आहे, याच्यामध्ये लवंग, दालचिनी असं म्हणजे सर्व घातलेलं आहे. मला सर्व सांगता येणार नाही मम्मीने ह्याच्यात काय काय घातलं आहे. तर हा घरी बनवलेला मसाला आहे, मटण मसालाच आहे हा. इथं हळद घेतली, मीठ, लसूण आणि अद्रकची पेस्ट, आणि इथं खोबरं आणि लसूण बारीक केले, आणि ही कांद्याची पेस्ट आहे. इथं तीळ बारीक करून घेतलेत, आणि हा आणि हा आहे सुहाना मटण मसाला. तर एवढंच साहित्य आहे मटणासाठीचं. तर चला तुम्हाला पुढं पण दाखवते. पहिल्यांदा फोडणीमध्ये एवढंच टाकायचं आहे, लसूण खोबरं, अद्रक लसूण, मीठ, हळद आणि हे धने पावडरचा मसाला एवढंच टाकायचे आहे. हे नंतर न टाकणार आहे, म्हणजे मटण शिजल्याच्या नंतर कांदाची कांद्याची पेस्ट, तीळ आणि हा मटण मसाला नंतर न फोडणी देणार आहे. मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर चला अगोदर आपण मटणाला फोडणी देऊन घेऊया. इथं मी पहिल्यांदा दीड किलो तेल ओतून घेतले आणि तेलामध्ये लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकून घेतली. त्याच्यानंतर ना मटणाचा वास येऊ नये यासाठी मी जिगरी तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. नंतर ना मी लगेच याच्यामध्ये मांदं पण टाकून घेतलेलं आहे. तेलामध्ये छान फुलल्यानंतरच ते छान लागतं, यासाठी मी तेलामध्ये पहिल्यांदा फ्राय करून घेते. इथं तुम्ही बघू शकता जिगरी आणि मांदं किती छान असं फुललेलं आहे. तर आपण याच्यामध्ये मसाला लावून बाकीचं मटण टाकून घेणार आहे. इथं आहे मटण, तर या मटणामध्ये मसाला पूर्ण मिक्स करायचा आहे. तुम्ही बघतायच अशा प्रकारे सर्व मसाला मिक्स करून घ्यायचा आहे, हाताने खालीच मिक्स करून घ्यायचा आहे.
व्यवस्थित मसाला सर्व मटणाला लावून घ्यायचा आहे. मटणाला मसाला लावत असताना कोणतीही घाई करायची नाही, व्यवस्थित सावकाश मसाला लावायचा. तोपर्यंत आपल्याला इकडं मांदं खूप छान फुललेलं होतं, तोपर्यंत मम्मीनं मसाला व्यवस्थित लावून घेतलेला आहे. तुम्ही बघतायच तर खूप मस्त मसाला लावलेला आहे. इकडं मांदंही खूप छान फुललेलं आहे. तर आपण आता मटण थोडं थोडं करून टाकून घेणार आहे. मटण टाकत असताना सुट्टं सुट्टं करून टाकायचं आहे, कारण मटणाचं प्रमाण जास्त आहे. पूर्ण तेलामध्ये पसरून मटण टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मटण पसरून टाकायचं आहे, कारण पूर्ण तेल लागल, पूर्ण मसाला आणि तेल एकजीव होईल. तुम्ही बघू शकता किती छान असं मटण एकजीव झालेलं आहे, म्हणजे पूर्ण मटणाला तेल लागलेलं आहे आणि पूर्ण मटण आपलं तेलामध्ये मिक्स झालेलं आहे. तर आपण हे मटण थोडा वेळ झाकून घेणार आहे. मटणाला शिजायला खूप वेळ लागतो, कमीत कमी तास ते दोन तास एवढं मटण कमी जाळावरती शिजवायला वेळ लागतो. तर मी तो व्हिडिओ काय काढलेला नाही. तर आता मी तुम्हाला डायरेक्ट मटणाला फोडणी द्यायचं दाखवत आहे. तर इथं मी तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल तापायला ठेवून त्याच्यामध्ये मी कांदा पेस्ट टाकलेली आहे. कांदा पेस्ट मी जास्त केलेली नाही, कारण उन्हाळा दिवस आहे आणि उन्हाळ्या दिवसामध्ये भाज्या लवकर खराब होतात, यासाठी मी कांदा पेस्ट थोडीच टाकलेली आहे. तर इथं मी घरातले रेग्युलर तिखट घेतलेलं आहे, काळं तिखट, मटण मसाला आणि मीठ घेतलेलं आहे. आणि इथं तुम्ही बघू शकता मस्त असं कांद्यानं तेल सोडलेलं आहे, याचा अर्थ आपला कांदा मस्त असा भाजलेला आहे. त्याच्यानंतर ना लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट टाकून घेतलेली आहे. हे सर्व मस्त असं भाजलेलं आहे. तर आपण याच्यामध्ये टाकणार आहे मसाले, जे की तुम्हाला पहिलं दाखवलं होतं ते. सर्व मसाले मी एकदमच टाकलेले आहेत, कारण एकसारखे भाजले जातील यासाठी मी सर्व मसाले एकदम टाकलेले आहे. नंतर मी तीळही थोडेसे टाकून घेतलेले आहेत. तर इथं आहे मटण, जे की आपलं मस्त असं शिजलेलं आहे. याच्यामध्ये ही पेस्ट ओतून घेणार आहे आपण, जे की मगाशी तुम्हाला दाखवली आपण तयार केली होती वेगळी कढईमध्ये ती. तुम्ही इथं बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे भाजीला. फक्त घरामध्ये असलेलेच मसाले वापरले आहेत, बाहेरचा मसाला म्हटलं तर फक्त मटण मसाला वापरला आहे. पूर्ण मसाले घरचे वापरलेले आहेत भाजीला, यामुळं भाजी जास्त तिखटही होत नाही आणि उन्हाळ्या दिवसामध्ये तिखट भाजी जास्त खाल्ली जात नाही. तर अशा प्रकारे मी बनवलेली आहे भाजी, मी म्हणजे मम्मीनं बनवलेली आहे ही भाजी.
तर ही भाजी करत असताना पूर्ण पाणी, गरम पाणी वापरलेलं आहे आम्ही या भाजीला उकळलेलं. तर चला, आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर पटपट सबस्क्राईब करून घ्या आणि ही रेसिपी कशी वाटली हेही कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर चला, पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.